तर नमस्कार भावांनो, आज आपण सकाळी सकाळी उठलेलो आहे. हा बघा आपला पंप. असं उठल्या उठल्या पंप बॉडी दिसली ना खूप मजा वाटते. आता असं पटकीन उठायचं आणि पहिल्यांदा पाणी घ्यायचं. पाणी घेतलं ना असा चूळ भरायचा, आपल्याला कसं फ्रेश वाटतं लगेच. तर भावांनो, वरून तोंड बी धुवून घ्यायचं, कारण आपल्याला जास्त फ्रेश वाटलं पाहिजे अजून. हा आपला नादच वेगळा आहे. पुसलं लगेच टी शर्ट आणि तोंड आणि घातला बघा आपला टी शर्ट. तर आपल्याला आज वर्कआउटला जायचंय. सकाळचे सहा सात वाजलेत, लेट झालाय. तर निघालो बॅग घेऊन आपण वर्कआउटला. आता वाडीत जाऊन वर्कआउट करायचं आपल्याला. आलो आपल्या तालमीपाशी. असा दरवाजा उघडा लागते, सगळं लावलेलंच होतं. हा बघा आपला नजारा, मंदिरात आल्यासारखं वाटते. हीच आपली शाळा आणि हीच आपलं मंदिर. तर पहिल्यांदा चालू केला आपण वॉर्मअप. अशी मान गर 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 फिरवा लागती, हात बित अशी मोडून घेतली, याला म्हणतात वॉर्मअप. शोल्डर प्रेस करायचा. लेग बघा कशी, हा नादच आहे कसंही. लेग असल्या ना पाया मजबूत लागतो आपला, मग वरची बॉडी काय लगेच होती. चालू केली आपली जोर, दन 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 दोनशे चारशे असा पंप आलेला आहे. जोरात विषय सगळा. भावांनो, तुम्ही पण वर्कआउट करत जावा, माझं हीच सांगणं आहे सगळ्याला. आता बघा बायसेप, हा मधी काय शिरा दिसत नव्हत्या, पण आता शिरा बिरा दिसायला लागल्यात. भाऊ खूप फुल जोमात आहे आता, सगळं प्रॉपर करायला लागलाय, कोणाच्या नादात नाही काय नाही. तुम्ही पण असंच राहावा, हुंकरी मेहनत करायची. मुगदल फिरवला गर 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 गर, बॅक कशी दिसते बघा आता, दिसलीच पाहिजे. परत आणि सपाटी घेतली आपली फेवरेटवाली, रप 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 मारायची भावानो. तगडं बनायचं असलं तर सपाट्याच बेस्ट आहेत. चारशे पाचशे सपाट्या मारली की सगळ्या बॉडीचा वर्कआउट होतोय. आता मारायचे आपले पैलवानी टाईपमध्ये डंबल, दान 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 फिरवायचे. कशा शिरा बाहेर निघल्यात बघा, दिसते ना हो पैलवानही.
परत आपण पोज मारली बायसेपची, सगळ्यात फेवरेट पोज. आणि हे बघा कसा रांगडा गडी, कसंही लेग बघितलंय का, नागासारखं दिसायला लागले. हे बघ आता कसं दिसते बघा. पोरं म्हणत होते दादा सिक्स पॅक सिक्स पॅक पाहिजे, बघा सिक्स पॅक बी दिसतात आता. हे बघा इकडून तिकडून सगळीकडनं दिसायला लागले. हे झाला workout आपला आजचा. आणि लास्टवाली स्ट्रेचिंग करून घ्या मित्रांनो. स्ट्रेचिंग करावं लागते मित्रांनो लास्टला पण, कारण बॉडी हार्ड होत नाही. टाईट झाली की मसल मग वाढत नाही. अशी स्ट्रेचिंग करत जा workout झाल्यावरती. आणि पहिलं तर वॉर्मअपमध्ये करूनच घ्यायची. तर अशी मान परत आणि फिरवावं लागते, गर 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 गर. मान अडकली नाही पाहिजे. शोल्डर पण फिरवायचा. परत आलो हनुमंतरायाच्या मंदिरात. असं सकाळ सकाळी दर्शन घ्यावं लागतं मंदिरात. हनुमंतराया पाठी राखा. जय श्रीराम, जय बजरंगबली. हे आपला चिंटू कसा पोज मारतोय बघा. ते म्हणतोय मला बॉडी बनवायची, मला प्रोटीन पाज. तर हे अवतारचं प्रोटीन पेलाय तो. नको म्हणला आज, उद्या पितो मी. पण ठीक आहे बोललं, मीच पितो आज प्रोटीन, कारण रिकव्हरीसाठी प्रोटीन हे गरजेचं असते मित्रांनो. मसल फाटलेला असतो आपला, मग त्याच्यासाठी रिकव्हरी करायची म्हणलं प्रोटीन हे बेस्ट उपाय आहे. आणि अवतारचं प्रोटीन हे खूप मस्त आहे. माझा रोहित दहा म्हणून कोड आहे, ते यूज करा तुम्ही, तुम्हाला चांगला डिस्काउंट भेटेल. आता खायचं म्हणलं की इडल्या खाव्या लागतात जोरात, येऊ द्या किती पण. आप्पा कसा टाकतो इडल्या बघा, म्हणते बिल्डर खा तू. आणि आपण परत मसल रिकव्हरीसाठी आलो आज ओंकारकडे, तर त्याच्याकडून मसाज करून घ्यावा म्हणलं. तर खूप चांगली मसाज केली त्याने माझी. तर तुम्हाला दाखवतो एकदा. अहो, आतमध्ये बसलाय. मला म्हणलं एवढा उशीर आलायच काय, थोडीशी कामं बिमं होती म्हणून जरा उशीर झालता. हे बघा ओंकार, त्याच्याकडनं आपण मसाज करून घेऊ आधी. जर कुणाला करायचे असेल तर मला डी एम करा, मी तुम्हाला त्याचा कॉन्टॅक्ट नंबर पाठवतो. हम्म, असं तेल ओतले डोक्यात की घर आक आगळा आपा आका आबाळात गेल्यानेच वाटायला लागले. दन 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 त्यांनी पाठ मोडली सगळी. मस्तपैकी मसल रिकव्हरी झाली, कारण रिकव्हरी केलीच पाहिजे मित्रांनो. मसल सोरनेस जास्त वाढतो, त्यामुळे मसाज करावं लागते. शोल्डर खूप ब्लॉक झाला होता आपला, गाडीने पार ढिलच करून टाकलं मला. ओंकार म्हणतात ओंकार. हे बघा लास्टची पोजिंग आपली, बघा कसा पंप आहे, मला कमेंट करून सांगा. आणि इथंच आपला ब्लॉग संपवतो असं मी जाहीर करतो. जय श्रीराम.